हे गाईज, कसे आहात सर्व? छान आहात ना? तर मी इथे आलेली माझ्या मावशीच्या इथे, कारण आज मावशीच्या इथे जागरण आहे, देवाचं जागरण आहे. तर आलेली मी एम I D सीला माझ्या मावशीच्या इथे. पहिले मी लहानपणी खूप यायची इकडे, पण मग आता जसं मोठं होत गेलं तसं मावशीकडून पण खूप डिस्टन्स होत गेला. तर आज तिचा कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने मला यायला भेटलं इकडे. तर इथे खूप असं भारी शे मळ्याची वस्ती आहे, त्यामुळे इतकं इतकं फ्रेश वाटतं इकडे, एकदम छान आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवते. मावशीचं घर आहे आणि त्याच्या पुढंच तिची पूर्ण शेती आहे. तिथे खूप तिने असं पेरूचे, परत चिक्कूचे, असे बघा मस्त चिक्कूचे वगैरे झाडं आहे खूप असे, म्हणजे खूप मस्त एकदम इतकं हिरवगार आहे आणि मला खूप आवडतंय, खूप आवडतंय. हे बघा बॅक साईडला इथे मावशीचं घर आहे, पुढे मंडप वगैरे टाकलेला आहे तिने. आणि मी इकडे मळ्यात आलेली फिरायला माझ्या आत्या त्यांच्यासोबत, आत्या, मम्मी, मामी आणि ते बघा सगळ्या सगळ्या इथे माझ्यासोबत आलेले आहे. इथे मी मस्त मळ्यामध्ये फिरू राहिलो, मळे बघू राहिलो. हा बेटा, तर मी तुम्हाला सगळं दाखवता व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि सांगा माझ्या मावशीचं घर कसं वाटलं तुम्हाला. ओके, चला बाय.
तर हे माझ्या मावशीचं घर आहे. ही मावशी आहे. आम्ही आलो तेव्हा ती आली होती बाहेर. दोनच्या दरम्यान गेले मी मावशीच्या इथे, दीदी आणि मी तिच्या स्कूटीवर गेली मी. तर ती गिरिजाला घेत होती, पण गिरिजा काही तिच्याकडे जातच नव्हती. हा दीदीचा मुलगा आहे स्वरूप. तर मग आम्ही आलो तर तिला खूप आनंद झाला. तिथे खूप मोठे स्पीकर्स लावलेले होते, देवाचे गाणे चालू होते त्याच्यावर, त्यामुळे मला तिथे बोलता नव्हतं येत. तर हे बघा इथे मावशी आम्ही उभं आहे, इथे आजी आहे आणि इथे गिरिजा तिच्या मावशीच्या मांडीवर बसलेली आहे. मावशीची मुलगी ही माझ्या राणी दिदी. गिरिजा मस्त बसली तिच्या मांडीवर. इकडे सगळे मम्मी ते अगोदरच आलेले होते. मम्मी, माझ्या मावशा, माझ्या अशा पाच मावशा आहे आणि तीन मामा आहे. मम्मीच्या इकडूनची फॅमिली पण खूप मोठी आहे माझी. तर ही चार नंबरच्या मावशीच्या इथे जागरण आहे. इथे सगळे दीदी आम्ही सर्व गप्पा मारतोय.
बघा ही माझी मावशी आहे, माझ्या मावशीच्याच इथं जागरणाचा कार्यक्रम आहे आणि मी इथे आलेली आहे. ही माझी मावशी लांब आहे, पण मला ही मी तिला आईच म्हणते, कारण लहानपणी का बरं आई म्हणायची तर ती लुगडं घालायची म्हणून मी तिला मी तिला आई म्हणायची आणि अजून पण मी आईच म्हणते. पण मम्मी त्या बोलून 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 मग आता मावशी म्हणायला लागली. हा, पण मग तिच्या बाबतीत प्रेम वेगळंच आहे माझं, कारण ती खूप अशी मायाळू आहे, खूप मायाळू आहे, म्हणून मला खूप आवडते. लहानपणी आई मी तुझ्याकडेच राहायची अगं जास्त.
ही मावशीच्या घरापुढं खूप सारी इकडे शेती आहे. असं पूर्ण असं घर आहे आणि त्याच्या पुढं खूप सारी अशी मोठी शेती आहे तिची. तर मग मामी, मी, मम्मी, माझ्या आत्या आम्ही सर्व आहे ना गप्पा वगैरे झाल्यावर मग मावशीच्या मळ्यात गेलो फिरायला. तुम्हाला मी मावशीचा मळा दाखवते. इथे घराच्याच बाजूला दोन नारळाची झाडे आहे खूप मोठी, त्याला अशी भरपूर नारळ लागलेले आहे.
इकडूनच्या बाजूला वैरण घास लावलेला होता गायांसाठी, जे बैल आहे गाय आहे त्यांचे जनावरां त्यांच्यासाठी.
हा, हाताने काढता येईल अशी चिकू आहे मावशीच्या झाडाला. हे बघा,
हे बाय. अगं छोटी नको घेऊ, मोठा घे. वर पाय किती मोठी.
हा ना, पूर्ण भरलेलं आहे.
नको, कच्चे आहे अगं.
कच्चे आहो ते, काही उपयोग नाही होणार.
जा दे, उद्या का तुला तोडून देईल दीदी. हा
हा हा, मला घरी दे गिरिजाला माझ्या.
आपल्या
तिकडूनच्या चिक्कूच्या झाडाला बघू थांबा आपण. हे बघा, खाली पडलेले होते मस्त पिकलेले.
हा चिकू खायचे हो.
रोय ना.
हा चिकू खायचं आहे पिलू, घे चिकू.
हा छान छान आहे बघ, इकडे एक इकडे एक एक दोन तीन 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 आहे.
जांभ असे मोठे मोठे जांभ होते, असे गळून जायचे.
आणि धुवून घ्यायचे गरम पाण्यात आणि धुतले पुसून काढायचे, मग गरमईच्या याच्यात ठेवायचे.
हा का, धुवायचे का?
हम्म, हा, गरम पाण्यात धुवून घ्यायचे का नाही? हा चीक आहे ना, हे होतो ना, हे कडक आहे ना, हे बाजूला हे होतं, चांगलं धुवून घ्यायचं गरम पाण्याने आणि मग पिकत घालायचे.
गरम पाणी.
हे बघा, ही माझ्या मावशीच्या बांधावरची म्हणजे मळ्याच्या ते शेतीच्या बांधावरची देवी आहे.
शिरा बसवेल
चिरा बसवलेला आहे तिने इथे देवीचा, इथे नैवेद्य पाणी करत असते ती. हे बघा, इथेच मावशीचं घर, घरापुढेच एवढी सारी मस्त शेती आहे. बघा मस्त इतके छान नारळ लागलेले आहे झाडाला नारळाच्या.
चिरा पत्ता ना.
हे बघा,
आता सवासणीला तेच नारळ देणार.
आता आमच्या सुवासिनींना आहे ना सर्वांना तेच नारळ देणार आहे मावशी.
कोरफड बघ.
कोरपडी बघा किती किती कोरपड आहे बघा. हे बघा किती कोरपड आहे मस्त. असं काहीच नाही का इथे नाही आहे ते, सर्वच बघायला भेटू राहिलं मला इथे. खूप दिवसांनी आली, लग्नाच्या अगोदर यायची मी इथे, जास्त असं सुट्ट्या लागल्या की यायची एक दोन दिवस. आता मध्ये येणंच नाही झालं, मग मावशीने मस्त कार्यक्रम काढला आणि मग आली मी मस्त. हे बघा त्याच्या पुढची किती छान शेती आहे.
हा चंदन आहे ना बाई, चंदनाचं झाड आहे ना चंदन.
हे
हा ताई घ्या, तुम्हाला ते पारा लावायला लागत. चंदन चंदन नाही येतो ते लावते नाही का पायाला लागल्यावर तेच आहे.
काय बेल
चंदनी चंदन
हा का,
चंदन आहे, वास येतो ना त्याचा.
चंदनी
चंदन आहे वहिनी,
चंदन
चंदनाचं आहे.
चंदनाचा लांबूनच वास
वाव,
पाहू बरं.
येतो.
छान पाहू बरं.
चंदनी. अगं नाही काय लगेच लक्षात येत.
चंदन आहे. हा का,
चंदनाचं झाड आहे, तवच वास येतो तो.
हे बघा, हे छान आंब्याचं झाड आहे.
आंब्याचं झाड आहे का पाय बरं आंबा
ऊस आहे मस्त मावशीच्या इथे.
घरापुढे पण खूप असं गवती चहा, परत फुलांची झाडे होती. इकडे लसूण मिरच्या वावर तयार केलेले होते त्यांच्यामध्ये पीक लावायला. तिकडे तिकडूनच्या साईडने आपलं टरबुजाचे वेल होते. भरपूर छान मावशीची शेती आहे, भरपूर काही काही लावलेलं आहे तिने.
छान.
इकडे कढीपत्त्याचं झाड आहे मोठं, हे बघा इकडे.
मला कवा आणेल मी तो गवतीचा डबा भरून
नथ परत अजून काय काय हे काय घातलं आणि ते घातलंय. किती छान दिसती आई. इथं मोठी मावशी ही माझी, या दोघी बहिणी, पण मोठी हीच वाटती. <laughs>
इकडे जे वाघे गोंधळी आलेले होते ते जागरणाची तयारी करत होते आणि आई त्यांना आणून देत होती काय काय साहित्य लागेल ते. हे बघा, अशी आता तयारी झाली आहे जागरणाची. आणि घराच्या पुढेच जेवणाची व्यवस्था केलेली होती. इकडे बघा टेबल खुर्ची लावलेली आहे.
चार नंबरची मावशी ही माझी. हे बघा, ती आताच आली. तिकडे ही मावशी, त्या मामी, ही मोठी मावशी आहे. आणि बघा आम्ही सगळे बसलो इथे मस्तपैकी. आता हळूहळू पाहुण्यांची गर्दी होतीये. हा, आता मावशी नाव घेणार आहे. घे का मावशी?
आता पोपट गवळींचे जिवंत आहे त्यांच्या नावावर ते गेले मरून, ते नामदेव गवळी आहे, मधु गवळी आहे.
<laughs> बोल बोल. हा
ही माझी आई आहे.
हा, अगं बाई ग, मला माहितीच नव्हतं.
ही माझी मुलगी.
हा ना, मन मन आवर.
खनखन कुदळी मनमन माती सारविल्या भीती चितांगले खांब आत्याबाईच्या पोटी जलामले राम राम गेले बंदरा रुपये आणले पंधरा आत्याबाईंना आणल्या वेळा मला आणली सरी मी नव्हते घरी. शिक्क तुटलं मडकं फुटलं पारेदारी वगळ गेला पारेदारचा पावका नाव घेते ऐका नाव घेते एक कोंबडी गवळ्याची लेक नाव घेते गैन केशव गवळ्याची बहीण नाव घेते लाडी लक्ष्मण नाव घेते लाडी पोपटगावळ्याची लाडी नाव घेते ल काशी लक्ष्मण गवळ्याची बाची नाव घेते तानी कैलासरावांची राणी.
अगं बाई किती छान, किती अगं टाळ्या वाजवा ना, किती छान नाव.
आता आमची आई मध्ये.
इथं बघ आजी, मम्मी, इथं सगळेजण बसले, मस्त गप्पा चालू आहे. हे बघा, हे बघा इथं आई आहे ना, नैवेद्य भरती आहे. आता नैवेद्य घेऊन जायचे आम्हाला.
या ना का उजड असताना या ना पटकन.
किंकिनीचे दिवे केले, तर आता हे दिवे घेऊन आम्ही चाललोय दर्शनाला. खूप क्यूट दिसताय हा वहिनी तुम्ही. आणि हे बघ इथं भाऊ हेच पूजेला, पूजा हेच करणार आहे ना. वहिनी छान दिसताय आणि मेकअप दीदीनी केलाय. तशा वहिनी ओरिजिनल छान दिसता. मावशीची हा बरं बरं.
हा माझ्या मावशीचा मोठा मुलगा आहे मदन भाऊ आणि ह्या वहिनी ते पूजा करताय आता, कारण आम्हाला आता नैवेद्य घेऊन जायचं आहे तिकडे.
काय नाही काय नाही.
घराच्याच पाठीमागे नैवेद्य घेऊन जाणार आहे. तर आता त्यांची पूजा चालू आहे.
नको, मी नाही घेते, तू घेते का?
आत्याला विचार घेते का आत्या?
शास्त्र ऐकलेलं असलं का?
इथे पूजा मांडायची ना, तर वहिनीने सारवून घेतलं आहे इथे. हे बघा.
बोल बायला उभं
काय ग?
इथे देवाच्याच दारी पाच जणांनी तळी भरून घेतली. इथे नंतर जे आंबेकर फॅमिलीमधले भाऊबंद आहे त्यांनी सर्वांनी देव नाचवले.
देव नाचून झाल्यानंतर तिथे पूजा चालू होती वहिनी त्यांची. ती पूजा झाल्यानंतर आम आम्हाला इकडे सुवासिनींना आम्हाला बसवून दिलं जेवायला. इथे सगळे आम्ही सुवासिनी बसलो होतो आणि इकडे कुमारिका बसलेली होती. वहिनींनी सर्वांचे पाय धुवून त्यांना गंध लावून त्यांच्या पाया पडलं आणि त्यांना ओटीमध्ये नारळ, परत गजरा, जे ओटीचं साहित्य असतं त्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, पान, अजून बरंच काही. त्याच्यामध्ये देवीचा जो दोर असतो मंगळसूत्राचा तो पण होता. असं सर्व एकत्र करून ब्लाऊज पीस असं आमच्या ओटीमध्ये घातलं. आणि जेवायला पण भरपूर काय काय केलेलं होतं सुवासिनींच्या. मावशीनी घरापुढे जे तिचे नारळाचे झाड होते तेच नारळ आमच्या ओटीमध्ये घातले. हे बघा, जे जागरणामध्ये सुवासिनींना जेवायला असतं पुरणपोळीचा, परत मेथीची भाजी, गोड सांख्या त्यांचा मान असतो ते होतं. खीर होती, परत सार भात, भजे असं भरपूर काही होतं. आणि आम आम्ही जेवायला बसल्यानंतर लगेच बाहेर पण जेवणं सुरू झाले. पुढं जेवायची व्यवस्था केलेली होती, तिथे सर्व जेवणं वगैरे झाले. सर्वांची जेवणे आटोपल्यानंतर नंतर आम्ही सर्वजण बाहेर येऊन बसलो आणि जागरणाला पण सुरुवात झालीच होती.
मावशी, आम्ही सगळं जमलो पुरी सूर्या मत्स्याने गवळा नव्हती आलं तुझ्या वाड्याला आणि बोलून घेतलं मावशी तुला. आम्ही चाललो मथुरे बाजारला.
थंडी असल्यामुळे काकां त्यांनी एक साईड इकडे शेड पण केलेला होता. तिथे मामा ते काका, मोठे काका ते बसलेले होते. आम्ही थोडा वेळ जागरणापाशी थांबलो आणि नंतरून मग मध्ये गेलो होतो. आणि नंतर तीन साडेतीनच्या दरम्यान तो हळद दळायचा कार्यक्रम असतो जागरणामध्ये. आम्ही आम्हाला पाच सुवासिनींना बसवलं होतं तिथे. आम्ही हळद दळत होतो.
आपली बाजू कशी करते काय तू? बोलविते
आंबेकराच्या बाया ग सईबाई ग बाई, हळदीला बोलाविते बोलाविते गईशा पालवी.
शेण्यानं पालविल्या पालविल्या गविल्या पालविल्या
पालविल्या पालविल्या गईल्या पालविल्या.
आम्ही कर
हा, स्टार्ट.
रातराणीच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, सूरजरावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
हसू नका, हसू नका.
ए बस.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, उठून नाही पळायचं.
देते ना बाई.
जोडले काळे मणी जोडले आणि रावांचं नाव घेते बायको या नात्याने.
आई बापा सोड.
परत घे, परत घे, कट करील.
आई बाप सोडले.
परत घे.
सोडले.
घ्या लाईनशीर.
ठेवून देते ना.
फटाफट आट.
हा, थांबा थांबा, त्यांचं नाव. हो, खाली बसा.
ठेवून देते ना ये.
ते नाही कोणलं जात.
या इथे ठेवते.
आम्ही आहे ना, जा इकडं.
अहो, या इथे ठेवते ना ते.
नका करू गाय, नका करू. नाव आहे पा इकडं, पा मोठं नाव येणार आहे.
सासू सासरे शंकर पार्वती देर गणपती.
सांगा काहीतरी.
सौभाग्य.
सारखा हिरा.
हे बाई इकडे घ्या बरं का, एवढं एवढं नाव घ्या.
घरी घरी.
नाही नाही.
हिमालय हिमालयाच्या पर्वत हिमालयाच्या पर्वत बर्फाच्या राशी कैलासरावांचं नाव घेते जागरण गोंधळाच्या दिवशी.
हम्म, घे. मग
एकात एक कोळशाची लेक, दोनात दही मयुरीची बहीण, तीनात काशी गव्यांची भाची, अं, चारात मन लोणारींची सून, पाचात पाणी गणेशरावांची राणी.
अरे वा वा वा, मस्त.
आणि नंतर दीदी मी भाऊला आणि वहिनींना मळवट भरतोय इथे.
अरे एवढीच्या करून शोभारे नाही मांडवाला गय नारी ग नारी ग दिरदी नारी ग दिरदी.
अरे एवढी करून शाबार नाही मांडवाला रे नारी ग अरे निम्मा डाळे बचन डाळे शेवे मांडवाला. अरे गरुड बाजूच्या मकबली खांब अरे गरुड बाजूच्या मकबली खांब. शुभमंगल.
इथे देवाचं लग्न लावताय आणि सर्वजण अक्षता टाकताय देवांवर. लग्न लागून झाल्यानंतर लगेच लंगर तोडण्याचा कार्यक्रम सुरू झाला. मावशी दोन चार वर्षांनी देवाचं कार्य करत असते. देवकार्य करायला आवडतं तिला. भाऊने इथे लंगर तोडल्यानंतर सर्वजण टॉवेल टोपी टाकायला लागले त्याच्यावर आणि पाया पडले. पाया पडताना तो प्रत्येकाला भंडारा लावत होता. आणि नंतर परत देवांची आरती झाली. रात्रभरात तीन आरत्या झाल्या देवांच्या. तर आरती झाली आणि मावशीचं देवकार्य, देवाचं जागरण गोंधळ असं निर्विघ्नपणे पार पडलं. तर कसं वाटलं मावशीच्या इथलं देवाचं जागरण गोंधळ नक्की कमेंट करून सांगा आणि आमचे व्हिडिओज असेच बघत राहा.